जय श्रीकृष्ण सर्वांना. मी आहे Shweta Gujar आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला तर मग सर्वप्रथम आपण देवाची पूजा करून घेऊयात. त्यानंतर मी तुम्हाला सांगेन भगवद्गीतेतील पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य. तर चला आता सर्वप्रथम आपण देवपूजा करून घेऊयात. तर बघू शकता तुम्ही, माझी देवपूजा तर झालेली आहे आणि आता आपण भगवद्गीतेची सुद्धा पूजा करून घेऊयात. तर चला आता मी भगवद्गीतेची पूजा करून घेते. आणि आता माझं भगवद्गीतेला हळदी कुंकू वाहून झालेलं आहे. आणि काल मी तुम्हाला ज्या श्लोकाचा अर्थ सांगितला होता त्याचं तात्पर्य मी तुम्हाला म्हटलं होतं की मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर चला त्याचंच तात्पर्य आता आपण जाणून घेऊयात. आणि मी तुम्हाला सांगेन की भगवद्गीतेचं अध्ययन प्रत्येक मनुष्याने केलं पाहिजे, कारण भगवद्गीतेमध्ये असे काही पॉईंट सांगितलेले आहेत जे आपलं पूर्ण आयुष्य बदलून ठेवू शकतात. आणि भगवद्गीता वाचल्यामुळे तुमची जी चिडचिड होत असेल तीसुद्धा कमी होईल. तर मी काल या श्लोकाचा अर्थ सांगितला होता, आता आपण याचं तात्पर्य जाणून घेऊयात. जो कृष्ण भावनेद्वारे मुक्तिपथावर असतो तो सर्व प्राणीमात्रांना प्रिय असतो आणि सर्व प्राणीमात्रे त्याला प्रिय असतात. हे त्याच्या कृष्ण भावनेमुळे शक्य होते. ज्याप्रमाणे वृक्षाची पाने आणि शाखा वृक्षापासून निराळ्या नसतात, त्याचप्रमाणे अशा मनुष्याला कोणताही जीव श्रीकृष्णांपासून भिन्न आहे असे वाटत नाही. तर याचं पुढील तात्पर्य जे आहे ते मी माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर चला आता आपण तुळशीची पूजा करून घेऊयात आणि त्यानंतर भेटूयात आपल्या हरणीला. तर चला आता जाऊयात बाहेर तुळशीची पूजा करायला. तर चला आता मी तुळशीला पाणी घालून घेते.
आणि आता आपण हरणीची ही पूजा करून घेऊयात.
शांत बसलेली आहे हरणी.
तर बघा इथे कशी शांत अशी बसलेली आहे हरणी. आणि आता माझ्या हरणीची पूजा करून झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही आज स्पेशल आहे ते म्हणजे धपाटे. तर धपाट्यासाठी लागणारं साहित्य आम्ही आधीच करून ठेवलेलं आहे. ते भोपळा किसून घेतलेला आहे, ही आहे जिऱ्याची पूड, हे आहे तीळ आणि हे बघा लसूण, कोथिंबीर आणि मिरचीचं वाटण आहे. आणि ही कोथिंबीर मी आता शेतातून जाऊन आणलेली आहे, खूप ताजी आहे. आणि इथे आहे गव्हाचं आणि ज्वारीचं पीठ. तुम्ही एक काम करा, गव्हाचं पीठ थोडंसं कमी घ्या आणि ज्वारीचं पीठ जास्त घ्या, त्यामुळे धपाट्याला खूप छान टेस्ट येईल. आणि बघू शकता तुम्ही आता पीठसुद्धा मळून झालेलं आहे. यात नंतर घातलेली आहे हळदी, तिखट आणि मीठ. आणि असं बघा पीठ मळून घेतलेलं आहे. आणि तुम्हीही एकदा धपाटे बनवून नक्कीच बघा, खूप छान लागतात. तर या मित्रांनो दही धपाटे खायला. आता इथे आपले धपाटेसुद्धा तयार झालेले आहेत आणि याच्यासोबत आहे दही आणि खोबऱ्याची चटणी. चला आता आमचं दूध नेलेलं आहे भट्टीवर, तर मी तिकडेच जात आहे आता. आणि बघा इथे हरणी कशी पळती. तर बघा इथे सुरू आहे दूध घोटायला.
म्हणजे कोणतंच म्हणायचं नाही, तू म्हणशील अजून कसं
चल इकडे इकडे.
कशी पाशी करायची.
तर आता मी निघाली आहे घरी आणि मी कृष्णाचा बॉल घेतला होता, तर कृष्णाने माझ्या हातातून बॉल पण हिसकावून घेतला. आता निघाले मी शेतात आणि तुम्हाला दाखवते आमचा ऊस आणि आमचं जे आंब्याचं झाड आहे ते.
तर मी आणि आप्पा आता सध्या शेतात निघालेलो आहोत. आणि आंब्याला भरपूर असे आंबे लागलेले आहेत. कलमी आंबा असल्यामुळे आणि आंबा दिसायला पण खूप मोठा दिसतो. आणि ही बघा इथे आहे आमची ज्वारी. आणि हा ज्या रानात ना आता आम्ही जातोय तो आहे आमच्या चुलत्याचं रान आहे हे आमच्या. आणि या रानात पण ऊसच आहे.
हे आमच्या आंबा आंबा आहे.
आणि हा समोर जो मोठा आंबा दिसतोय तो आहे आमच्या चुलत्याचा आणि हा छोटा आंबा आमचा आहे.
हे
आणि आता मी तुम्हाला दाखवते भुईमुंगाचं झाड. एकच झाड आहे इथे, हे बघा.
हो का, त्याला शेंगा लागल्या.
आणि ह्या बघा याला शेंगा पण लागलेल्या आहेत. चला तर मग आता मी तुम्हाला आमचं रान दाखवते आणि आमच्या रानातला ऊस आणि आमचा आंबा दाखवते. आणि आता सध्या आम्ही आमच्या रानात पोहोचलेलो आहोत. आणि हे इथे आहे आमचं आंब्याचं झाड. आणि हे बघा खूप सारे आंबे लागलेले आहेत त्याला. आणि याला ही अशी साडी बांधलेली आहे कारण वारं सुटल्यामुळे जे आंबे आहेत ते गळून पडू नयेत म्हणून. बघा किती सारे आंबे लागलेत.
हे पहा आमच्या ह्याचं
आणि हे बघा आंब्याच्या झाडाला इथे मोहोळ बसलेला आहे, आत्ताच बसले हे. आणि ही बघा आमच्या ऊसाच्या रानात आम्ही अशी कोथिंबीरही टाकलेली होती. चला आता मी तुम्हाला दाखवते आमच्या चुलत्याचं रान.
किती आहे तुमचा आंबा?
आणि रानात हे बघा असं एक कडीपत्त्याचं झाड आहे, इथे लिंबोणीचं झाड आहे. आणि हे आहे त्यांचं आंब्याचं झाड.
त्याला खूप आंबे लागले.
आणि याला पण असे चांगले असे आंबे लागलेले आहेत. सध्या ऊन असल्यामुळे तुम्हाला जास्त नीट दिसत नसेल.
हे कशाचं बी का म्हणा.
आणि हे फूल कशाचं आहे हे तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला आता मी तुम्हाला दाखवते आमच्या चुलत्याच्या शेतातला भुईमुंग. आणि हा भुईमुंग कसा आला आहे तेही मला तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. आणि पूर्ण एक एकरमध्ये असा भुईमुंग आणि ऊस लावलेला आहे त्यांनी.
बघू शकता तुम्ही, इकडे त्यांचं ऊसाचं शेत आहे आणि या साईडला भुईमुगाचं शेत आहे, म्हणजे त्यात ऊसही आहे आणि भुईमुगही आहे. सध्या आम्ही शेतातच आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला वाटत असेल की मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये काही आणखी गोष्टी सांगाव्या तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तेही सांगेन नक्कीच. तर चला, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि इथे आहे माझा भाऊ, त्यालाही तुम्ही बघून घ्या. तर चला भेटूयात उद्या, तोपर्यंत जय श्री कृष्णा, जय श्रीराम.